नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam आणि आपण पाहत आहात गाळीव इतिहास. आजचा आपला विषय आहे छत्र चामर आणि त्याच्यासोबत असणारी राजचिन्हे काय आहेत. त्याच्यानुसार एखादी आपण छत्रपती शिवरायांचा असेल किंवा इतर ज्यावेळेस आपण राजवैभवाचे फोटो पाहतो तर त्यावेळेला किंवा आज ही अलीकडल्या कालखंडामध्ये देवाची पालखी वगैरे व्हायला लागली किंवा त्याच्याही पुढे जाऊन आपण नवरदेवाच्या पाठीमागं जे दोन असे साड्या घेऊन किंवा असं ते दाखवलं जातं, नेमकं हे काय प्रकार आहे, तर त्यालाच आपण छत्र चामर म्हणतो. किंवा त्यानंतर त्याची काही राजचिन्ह आहेत, ही नेमकी काय आहेत हे पाहण्यासाठी आपल्या सोबत राहा. आणि जे नवीन आपल्या सोबत जोडले असतील आज किंवा आत्ता पाहत असतील, ज्यांनी आणखी आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून आपण नवीन व्हिडिओ आपल्याला पटकन पाहायला मिळतील. जे जुने असतील त्यांनी नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना मांडा. त्याच्यानुसार छत्र चामर हा जो शब्द आहे, एखाद्यावर छत्र धरणं म्हणजे छत्री धरणं म्हणजेच त्याचं राजवैभवाचं ते प्रतीक आहे. खऱ्या अर्थानं छत्र म्हणजेच विष्णूचं ते प्रतीक आहे. राजाला विष्णूचा अंश मानला गेला म्हणून त्याचं आपल्यावर असणारं छत्र, त्याचा असणारा आशीर्वाद म्हणून छत्र म्हणजे छत्री अशा प्रकारचा शब्द आला आणि त्याला जोडून चामर म्हटलं जातं. चामर म्हणजे चौरी. हे चौरी किंवा हे नेमके काय आहेत सर्व टप्पे आपण थोडक्यात या ठिकाणी अगदी माहिती घेत असताना आत्ता सांगितलं. छत्रपती शिवरायांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला तर त्यांच्यावर छत्री धरण्यात आली, छत्र धरण्यात आलं, तेव्हापासून ते छत्रपती झाले. म्हणजेच एखाद्यावर छत्री धरणं त्या अर्थानं म्हणजेच विष्णूचा अंश आहे, तो आज राजाचं प्रतीक आहे. तशा प्रकारे एखाद्या मोठ्या माणसाला ज्यांनी मोठ्या अशा प्रकारचं पराक्रम गाजवला असेल त्याच्यावर छत्री धरली जाते. मग त्याचं प्रतीक म्हणून आपण हिंदू धर्मामध्ये लग्नामध्ये जी छत्री धरतो म्हणजेच त्या दिवशी पुरता तो राजवैभवाचं प्रतीक आहे, त्याला आपण छत्री म्हणतो. त्याच्यानंतर त्याला जोडून असणारं जे दोन पाठीमागं असे गोल अशा प्रकारच्या चकत्या असतात आणि त्या त्या चकत्या तिथे घेऊन एक जण उभा असतो. म्हणजे चकत्या म्हणजेच असं सूर्यपान असतं, त्याच्यावर झालर काढलेली असते आणि खालच्या बाजूला धरलेलं असतं, तर त्याला अब्दागिरी म्हटलं जातं. त्याचे चित्रही आपल्याला दाखवून येतं अब्दागिरी. तर अब्दागिरी हा शब्द म्हणजे खरं तर हे फारसी शब्द आहेत. अब्दागिरी म्हणजेच आफताब, आफताबचा अर्थ होतो सूर्य, म्हणजे सूर्याला गिरफ्त करणारा, सूर्याला अडवून धरणारा, त्याला अब्दागिरी म्हटलं जातं. तर त्यामध्ये एखाद्या याच्यामध्ये सूर्याचं पान दाखवलं जातं किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये जसं आपण पाहिलं असेल की बऱ्याच वेळेला असे सूर्य किंवा नुसते डिझाईन काढलेली असते. खरं तर तो सूर्याचं पानच महत्त्वाचं आहे. मात्र आणखी एक आपल्याला अब्दागिरी सापडते तर ती <clears throat> काही वेळेला सूर्यचंद्र सुद्धा काढला जातो. काही का असेना, याचा वापर, अब्दागिरीचा वापर म्हणजेच एखादा राजा, एखादा जर काही महनीय अशा प्रकारची व्यक्ती निघाला असेल तर त्याच्यावर सूर्य झाकळला जावा, सूर्याची सावली पडावी म्हणून याची रचना झाली. मात्र त्याला ते पुन्हा राजचिन्ह झालं आणि एखाद्या मिरवणुकीमध्ये ते पाठीमागं जे गोल अशा प्रकारचं धरले जातात दोन्ही बाजूला दोन, त्याला अब्दागिरी म्हटलं जातं. मस्त त्याचा मूळ उद्देश जो आहे की सूर्याचं ऊन लागू नये म्हणून त्याची रचना या ठिकाणी झाली, कारण का त्याचा अर्थच आहे अफताफ म्हणजे सूर्याला गिरफ्त करणारा. तर त्यानुसार अब्दागिरी हा शब्द आला. त्याच्यानंतर जो दुसरा शब्द आहे तो म्हणजे मोर्चेल. मोर्चेल म्हणजेच मोर्चाचा अर्थ काय होतो की मोर म्हणजे मोर, मोर्चांचा केलेला कुंचा, त्याला आपण मोर्चेल अशा प्रकारचा शब्द आहे. तर मोराच्या पिसाचा एक झुमका तयार करायचा आणि त्यानुसार एखादी मूठ लांबकी असते तर त्याच्यामध्ये हा मोराचा पिसारा म्हणजे चांदीची सोन्याची मूठ असते तर त्याच्यामध्ये तो घालायचा आणि जे मोराचे पीस असतात तर ते मोराचे पीस राजावरून ते असे फिरवले जातात, म्हणजेच एकंदर त्याची दृष्ट काढली जाते असं म्हटलं जातं. तर ते पुन्हा राजा म्हणजे हा जो अधिकार असेल मोर्चल धरण्याचा अधिकार, जसं छत्र आणि चामर, चामर म्हणजेच मोर्चल त्या ठिकाणी आहे, तर ते चामर कोणासाठी आहे, फक्त राजासाठी वापरण्याचा अधिकार हा त्या कालखंडामध्ये होता. आणि म्हणून पाहिलं असं आपण करवीरच्या छत्रपतींनी सावंतावर आक्रमण केलं, कारण का की त्यांनी मोर्चल वापरायला सुरुवात केली, अशा प्रकारचा आपल्याला उल्लेख त्या ठिकाणी आव-, म्हणजे सापडतो. तर मोर्चल हा सुद्धा राजा, मोठ्या अशा प्रकारच्या व्यक्ती आणि जो जे देवाच्या पालख्या वगैरे निघतात तर त्यावेळेला सुद्धा हे जे काय असते जो आपण मोराचा पिसारा तो त्याच्यावरून असा फिरवला जातो, त्यालाच मोर्चल अशा प्रकारचा शब्द वापरला जातो. त्यानंतरचा शब्द आहे चौरी. आता ही चौरी सुरुवातीला सांगितलं की राजाला अंगावरील माशा वारण्याकरता तयार केलेला हा जो असणारा एक राजचिन्हातला प्रकार, त्याला आपण चौरी, चवरी अशा प्रकारचा शब्द वापरतो. तर ही चौरी वनगाईंच्या केसापासून तयार केली जाते. खालच्या बाजूला गोल अशा प्रकारचं ते जर पुंगळे असते तशा प्रकारचा दांडा असतो, म्हणजे त्याच्यामध्ये ते ठेवलं जातं किंवा ते केस असे अडकवले जातात अशा प्रकारे, आणि त्यानंतर त्या दांड्यानं जे अशा प्रकारचं त्याला वारं घातलं जातं, तर ते वारं म्हणजे घातलं म्हणजेच एकंदर सुरुवातीला माशा वारण्याकरता, माशा सावरण्याकरता आहे, मात्र त्यानंतर ते राजचिन्ह म्हणून त्याचा वापर झाला आणि म्हणून चौरी ढळली अशा प्रकारचा शब्द वापरतो. म्हणजे चौरीनं अशा प्रकारचे वारा घालणं, त्याला चौरी ढाळणे अशा प्रकारचा शब्द आलेला आहे. हे सुद्धा एक राजचिन्ह आहे आणि त्या चौऱ्या मोठ्या राज राजघराण्यामध्ये असेल किंवा त्यानंतर असणाऱ्या अलीकडल्या कालखंडामध्ये म्हणजे देवघरामध्ये किंवा देवाची पालखी निघते किंवा एखाद्या देवाच्या ठिकाणी सुद्धा चौरी अशा प्रकारे ढाळली जाते, त्याला चौरी ढाळणे किंवा चौरी अशा प्रकारचा शब्द आहे. तर त्याचा मूळ उद्देश जो होता तर ते राजघराण्यातल्या जो राजा असेल त्याचा माशा वावरण्याकरता आला, मात्र ते पुन्हा राजचिन्ह झालेलं आहे. त्यानंतर असणारं काठी, म्हणजे एखाद्या राजा किंवा मोठी अशा प्रकारची व्यक्ती निघाली तर त्याच्या पुढच्या बाजूला दोन दंड घेऊन जो चोपदार भालदार चालतात त्याला काठी म्हटलं जातं. तर हे सुद्धा राजचिन्हाचं प्रतीक आहे. मग त्याच्यामध्ये सोन्याची चांदीची तशा प्रकारची काठी असते आणि ते भालदारा चोपदाराच्या हातामध्ये आणि ते निघत असतात, त्याला धर्मदंड सुद्धा असा प्रकार म्हणू शकतो. त्याच्यानंतर आहे दिवटी आणि बुदली किंवा मशाल. आता हे दिवटी बुदली म्हणजे सर्वसामान्य असेल तर ते म्हणजे त्याला दिवसा एकंदर दिवटी आणि बुदली घेतली की कोणीतरी यायला लागलेला आहे. आणि त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे मशाल. मशाल आपल्याला माहितच आहे की म्हणजे सुरुवातीच्या कालखंडामध्ये असं जे कपडा वगैरे भिजवायचा आणि त्याच्यावर तेल ओतायचं, मग पुन्हा ते रॉकेलचं रॉकेल पुन्हा काल पुढच्या कालखंडामध्ये आले, मात्र सुरुवातीला गोड तेल वगैरे त्याच्यावर ओतायचं आणि मशाल धरायची. आता मशाल म्हटल्यानंतर सूर्यप्रकाश किंवा सूर्यप्रकाश म्हणण्यापेक्षा प्रकाश करणे हा भाग आपण त्या ठिकाणी धरू शकतो. मात्र काही ठिकाणी आपल्याला दिवसा मशालीचा मान सुद्धा काही सरदारांना, काही महत्त्वाच्या कलाकारांना देण्यात आला होता. त्याला हगल दिवट्या अशा प्रकारचा शब्द आहे. हगल दिवट्या म्हणजे दिवसा मशाल. खऱ्या अर्थानं एखाद्या जो सेनापती असेल, राजा असेल, एखादा कलाकार असेल, जर त्याला दिवसा मशालीचा मान दिला याचा अर्थ होतो की त्याला लाल दिव्याची गाडी दिली. म्हणजे लाल दिवा जसा असतो तर तीच म्हणजेच मशाल आहे. एखाद्या त्याची पालखी, एखादा घोडस्वार निघाला आणि त्याच्या पुढे दिवसा मशाल घेऊन निघाली तर साहजिकच आहे ती लाल दिवा आहे, पुढच्या बाजूला ती कानवाई आहे, म्हणजे हे आता मोठे कुणीतरी मागोटून येत आहेत, ती मशाल आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दोन उद्देश साधलेले होते की प्रकाश करणं म्हणजे प्रकाश रात्रीच्या वेळेला प्रकाश आणि दिवसा मशाल असेल तर तो लाल दिवा आहे, कोणीतरी येत आहे, डेंजर आहे ते, असा त्याचा अर्थ. त्यानंतरचा घटक आहे आपल्याला माहीमर्तब. आता माहीमर्तब जर आपण पाहिलं असेल तर त्याला माहीमोर्तब वगैरे शब्द आलेले आहेत. तर माहीमर्तबाचे काही प्रकार आपण पाहिले तर छत्रपती शिवरायांचं माहीमर्तब म्हणजे एकंदर माही म्हणजे मासा आणि त्याचं जे प्रतीक आहे त्याला माहीमर्तब म्हटलं जातं. म्हणजे एखादर एखादी काठीवर जो मासा अशा प्रकारचे ठेवलेला असतो मासा आणि त्याच्या खाली असे झेंडे वगैरे लावलेले असतात, झालर लावलेली असते. याचा अर्थ काय आहे की हा जो राजा आहे याचं सूर्य किंवा एकंदर चंद्र, त्याचबरोबर पृथ्वी, आकाश, पाणी याच्या सर्वच ठिकाणी त्याचं वर्चस्व आहे, त्याचं प्रतीक म्हणून मासा असतो. आणि तेच मासा म्हणजेच त्या असणाऱ्या माही मर्ताब अशा प्रकारचा शब्द त्याला वापरलेला आहे. आणि त्यानंतरचा घटक असेल माही मर्ताबमध्ये सुद्धा काही प्रकार पुन्हा पाहायला आपल्याला मिळाले. खास करून जो मोगल बादशाह आहे, मोगल बादशाहनं महादजी बाबा शिंदेंना जो माही मर्ताब दिला होता त्यामध्ये पितळी अशा प्रकारचं सूर्य आणि चंद्र दाखवलेलं आहे. म्हणजे तेच प्रतीक आहे की माही मर्ताब म्हणजे सूर्य, चंद्र, पृथ्वी, आकाश, पाणी, जल याच्यावर त्याचं वर्चस्व आहे असं ते दाखवणारा एक राजचिन्ह, त्याला माही मर्ताब म्हणतो. आणि त्याच्यानंतर आधी पालखी. पालखी म्हणजेच एखाद्याला सरकारी गाडी देणं. एखाद्याला मोठा अशा प्रकारचा पराक्रम गेला तर त्याला पालखीमध्ये बसून जाण्याचा मान आहे. मग पालखीमध्ये बसून जात असताना ठराविक ठिकाणी जायचं आहे त्याला, तर ते पालखी देण्यात आली होती. पालखीला चार भुई असतात, तर चार भुई वाहून घेण्याकरता. आता पालखी सर्वांना शब्द माहित आहे, पण नालकी हा शब्द कोणाला माहित आहे? तर नालकी म्हणजेच त्याला बारा भुई लागतात, म्हणजे अतिउच्च, कदाचित ही नालकी दोन मजल्याची सुद्धा असते, तर ती वाहून जाण्याकरता अतिउच्च अशा प्रकारचं, म्हणजेच पुन्हा एकदा सवाई माधवरावकडं होती किंवा त्यानंतर असणाऱ्या महादजी शिंदेकडं नालकीचा मान होता बादशाहनं दिलेला, म्हणजेच ती त्याच्या पुढची स्टेज आहे. मोठी अशा प्रकारची आज म्हणतो ना आपण इम्पोर्टेड गाडी लांब सडक, तशी नालकी आहे. आणि त्यानंतर असलेला मेना आहे, म्हणजेच खास करून हा स्त्रियांना वापरण्याचा, वाहून नेण्याकरता मेना म्हणजे पालखीचा छोटा प्रकार, त्याला पडदे वगैरे असतात, तर ती स्त्रियांना वाहून नेण्याकरता तशा प्रकारची जी काही मेना असेल तो वापरला जातो. तर अशा रीतीने एकंदर ही जी राजचिन्ह आहेत, छत्र चामर, चौरी, पालखी, मेना किंवा त्यानंतर मशाल, बुदल्या, दिवट्या, चौरी, ही शब्द हे राजघराण्याचे त्या कालखंडातले प्रतीक आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. आपण जे नवीन असतील त्यांनी पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या सूचना मांडायला विसरू नका. धन्यवाद.